नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मतदानाचा जागर पाड्यावरील खळ्यावर. सध्या भात कापणी, भात मळणी अशा शेतीच्या कामांची लगबग जोरात सुरू आहे. विधानसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुका येत्या 20 नोव्हेंबर रोजी पार पडणार आहेत. माननीय निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार मतदारांच्या घरोघरी भेटी देऊन मतदार चिठ्ठ्या वाटप करण्यात येत आहे. त्यानिमित्त वरखंड येथील मतदान केंद्रस्तरीय अधिकारी डॉक्टर दत्तात्रय शिंदे, किशोर लिधुरे यांनी घोरखानपाडा येथील बारक्या उझनरे यांच्या खळ्यावर भेट देत उपस्थित मतदारांना खळ्यावरच मतदानाची प्रतिज्ञा दिली. उपस्थित मतदारांनी देखील उत्साहाने प्रतिसाद देत पुढील प्रतिज्ञा घेतली. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या लोकशाही परंपरांचे जतन करू, मुक्त, निपक्षपातीपणाने आणि शांततापूर्णपणे वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू. प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. या बातम्या तुम्ही आमच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नोव्हेंबर 2024 रोजी होणाऱ्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आम्ही सर्व मतदार बलशाली भारताच्या निर्मितीसाठी संविधानाने नागरिकांना दिलेला सर्वात महत्त्वाचा मतदानाचा हक्क बजावणार आहोत.
20 नोव्हेंबर 2024 रोजी होणाऱ्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आम्ही सर्व मतदार बलशाली भारताच्या निर्मितीसाठी संविधानाने नागरिकांना दिलेला सर्वात महत्त्वाचा मतदानाचा हक्क बजावणार आहोत.
भारताच्या समृद्ध लोकशाही परंपरांचा पाईक होऊन कोणत्याही प्रलोभनांनी विचलित न होता निर्भयपणे व निष्पक्षतेने मतदान करून शांततापूर्ण निवडणूक प्रक्रियेची प्रतिष्ठा जपण्याचा निश्चय केला आहे.
भारताच्या समृद्ध लोकशाही परंपरांचा पाईक होऊन कोणत्याही प्रलोभनांनी विचलित न होता निर्भयपणे व निष्पक्षतेने मतदान करून शांततापूर्ण निवडणूक प्रक्रियेची प्रतिष्ठा जपण्याचा निश्चय केला आहे.
पालघर जिल्ह्याची उच्चांकी मतदान करण्याची परंपरा यावेळीही कायम ठेवण्यासाठी मतदार म्हणून आम्ही मतदानाचा हक्क वापरण्याची प्रतिज्ञा करत आहोत.
पालघर जिल्ह्याची उच्चांकी मतदान करण्याची परंपरा यावेळीही कायम ठेवण्यासाठी मतदार म्हणून आम्ही मतदानाचा हक्क वापरण्याची प्रतिज्ञा करीत आहोत.
जय हिंद.
जय हिंद.